नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद नको बोलू बाई तो चुंटो चुना नको बोलू बाई तो चुंटो चुना सर्वांना एक वेळा येते म्हातारपणा सर्वांना एक वेळा येते म्हातारपणा दुधाचा काला घास भर केला दुधाचा काला घास भर केला सुनबाई आल्यावर दानो फाण झाला सुनबाई आल्यावर दानो फाण झाला नको बोलू सुनबाई बाईट चुंटो नको बोलू सुनबाई बाईट चुंटो सर्वांना एक वेळा येते म्हातारपणा सर्वांना एक वेळा येते म्हातारपणा मावद माड्या बांधल्या बांधले घरदार मावद माड्या बांधल्या बांधले घरदार तरी आई वडील घराच्या बाहेर तरी आई वडील घराच्या बाहेर नको बोलू सुन बाई टोचुटो चुन नको बोलू सुन बाई टोचुटो चुन সবান্না এক সকলা মাতারপনা ধী ধুতে বাই ভাড়ি মি ঘাস ধন মি ধুতে বাই ভাড়ি মি ঘাস তাল তুই জেব তাল তুই একটা জেব নকো বোলুস না नको बोलू सुन बाई टो चुन टो चुन सर्वांना एक वेळा येते म्हातारपण सर्वांना एक वेळा येते म्हातारपण तुकड्या दास म्हणे सर्व आहे खोट तुकड्या दास म्हणे सर्व आहे खोट सर्व देवा आधी आई बाप मोठ सर्व देवा आधी आई बाप मोठ नको बोलू सुन बाई टोचून टोचून